खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जतीन प्रजापती यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. मला आठवत आहे की जतीन प्रजापतीला माझ्याकडे कमीत कमी दहा बारा लोकांनी आणलं असेल, वेगवेगळ्या लोकांनी, आणि प्रदेश अध्यक्षांकडे किती लोकांनी नेलं मला माहित नाही. आज उद्या, आज उद्या, आज उद्या असं करता करता युती होईल नाही होईल असं करता करता एकदाच आज मुहूर्त लागला आणि जतीनचा प्रवेश झाला. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याचं भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वागत करतो.
Wave Beats.
प्रदेश अध्यक्ष तर करतीलच आणि त्याचं अभिनंदनही करतो. तर दुसरा आपला माजी नगरसेवक भरत पाटील, आपल्या कल्याण ग्रामीणचे भाजपचे अध्यक्ष चंदू बोष्टे हे त्यांना माझ्याकडे घेऊन आले मुरबाडला. मी नवनाथला त्यावेळेला नवनाथही मुरबाडला मला भेटायला आला होता. आम्ही चर्चा केली आणि मग जिल्हाध्यक्ष नंदूकडे त्यांना पाठवलं आणि त्यांना प्रवेश द्यायचं ठरलं. आज खऱ्या अर्थाने विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कल्याण महापालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागावा याच्यासाठी कल्याण ग्रामीणचे लोकही प्रयत्न करतात. त्यामुळे आपला भारतीय जनता पक्षाचा महापौर होण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. मध्ये बरेच लोक बोलत असतात की आपला महा-, महापौर झाला पाहिजे, महापौर झाला पाहिजे. पण एक गोष्ट निश्चित आहे, आपण सगळ्यांनी एकत्रित्या, एकत्रितरित्या जर सगळ्यांनी प्रयत्न केले तर मी अतिशय जबाबदारीने सांगतो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी आणि आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी यांचा जो झंझावात महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्या झंझावातापुढे कोणीही टिकणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे.
Wave Beats Music.
प्रदेश अध्यक्षांना आठवते की नाही आठवत मला माहित नाही, जेव्हा उल्हासनगरची महापालिकेची निवडणूक होती आणि मी विभागीय अध्यक्ष होतो त्यावेळेला सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिली होती. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि उल्हासनगरमध्ये रवींद्र.
त्यांना आठवतं का नाही मला माहित नाही, पण कदाचित देवाच्या मनात, मोदीजींच्या मनात, देवेंद्रजींच्या मनात आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात फक्त रवींद्र चव्हाण यांना उल्हासनगर पुरतं मर्यादित ठेवायचं नव्हतं आणि म्हणून देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि रवींद्र अशा प्रकारची नवी एक संकल्पना तयार झाली. आणि ज्या दिवसापासून ते कार्याध्यक्ष झाले त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या अनेक पक्षातले लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि भारतीय जनता पक्षाला ताकद देत आहेत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी त्यामुळे जास्त वाढलेली आहे. मी आज ते उपस्थित आहेत म्हणून त्यांच्या समोर बोलतो असं नाही, नंदू साक्षीला आहे. नंदू परब यांच्या उपस्थितीत अनेक वेळा मी भाष्य केलेलं आहे की आता आपल्या कल्याण महापालिका क्षेत्रात राहणारे रवींद्र चव्हाण साहेब यांना देवेंद्रजींनी प्रदेश अध्यक्ष केलेला आहे. त्यामुळे त्यांची जेवढी जबाबदारी आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ही आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याची आहे की ते प्रदेश अध्यक्ष आहेत. याचा अर्थ असा आहे की आपण जबाबदारीने काम करून त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार काय असेल तर या कल्याण शहरावर भारतीय जनता पक्षाचा महापौर बनवणं याच्यासारखा मोठा सत्कार त्यांचा कुठलाच असू शकत नाही.